शरद मोहोळ आपल्या सुतारदरा परिसरातील घरातून बाहेर पडला असताना दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी अचानक त्याच्यावरती हल्ला केला. कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर आज दिवसाढवळ्या गोळ्या झाडण्यात आल्या. शरद मोहोळ आपल्या सुतारदरा परिसरातील घरातून बाहेर पडला असताना दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी अचानक त्याच्यावरती हल्ला केला. अगदी जवळून त्याच्या दिशेनं गोळ्या झाडल्या. यातील 4 गोळ्या लागल्यानं शरद मोहोळ गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान शरद मोहोळ याच्यावर गोळ्या झाडणाऱ्या एका आरोपीची ओळख पटलेली आहे. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असं आरोपीचं नाव आहे. गुन्हे पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपीचं नाव निष्पन्न केलेलं आहे. त्याच्या शोधासाठी आता पोलिसांची पथकं रवाना झालेली आहेत. शरद मोहोळ हा सुतारदरा परिसरात राहण्यासाठी होता. आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास तो घरातून बाहेर पडला. त्यावेळी काही अज्ञात आरोपींनी त्याच्यावरती गोळ्या झाडल्या होत्या. त्याला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. दरम्यान शरद मोहोळ याला रुग्णालयात दाखल केलं असता त्याच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे रुग्णालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. शरद मोहोळ पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आहे. मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण सारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. पिंटू मारणे हत्येप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. आज त्याच्या लग्नाचा वाढदिवस होता. पती पत्नी मंदिरात जात असतानाच हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे.